नमस्कार, पूज्यनगरी न्यूज मध्ये आपलं स्वागत आहे. आता पाहूया ठळक घडामोडी. परंडा शहरातील महत्त्वाच्या घडामोडी. महाराष्ट्र मुस्लिम फ्रंटच्या शहर सचिवपदी जिशान शेख यांची निवड. शहर अध्यक्ष सोहेल मुजावर यांच्या हस्ते नियुक्तीपत्र देऊन सत्कार. आता बातमी विस्ताराने. महाराष्ट्र मुस्लिम फ्रंट या सामाजिक संघटनेच्या परंडा शहर सचिवपदी जिशान शेख यांची नियुक्ती करण्यात आली आहे. ही निवड संघटनेचे संस्थापक अध्यक्ष नदीम मुजावर यांच्या मार्गदर्शनाखाली करण्यात आली. या नियुक्तीनिमित्त आयोजित कार्यक्रमात शहर अध्यक्ष सोहेल मुजावर यांच्या हस्ते जिशान शेख यांना नियुक्तीपत्र प्रदान करून त्यांचा सन्मानपूर्वक सत्कार करण्यात आला. यावेळी उपस्थित मान्यवरांनी जिशान शेख यांना पुढील सामाजिक कार्यासाठी शुभेच्छा दिल्या. शहरातील मुस्लिम समाजाच्या प्रश्नांना न्याय मिळवून देण्यासाठी आणि संघटना अधिक सक्षम करण्यासाठी ते प्रयत्नशील राहतील, असा विश्वास यावेळी व्यक्त करण्यात आलाय. या कार्यक्रमास असलम अरब, आदिल पठाण, जाकीर शेख, फैजान मोमीन, अजर शहा, अयान बेसकर आदी मान्यवर उपस्थित होते.